इज इट ऑलरेडी ऑन एनिवेवेज सर्वांना नमस्कार एक महत्त्वाचं गोष्ट मला वाटलं आपलं सर्वांचं माईक ऑन आहे एक महत्त्वाचं गोष्ट आपलं सर्वांसोबत शेअर करायची होतं आणि जे फॅक्ट्स आहेत ते क्लिअर करायचे होतं त्यामुळे हे प्रेसमीट आज बोलवलं मागच्या आठवड्यात एक इन्सिडेंट रिपोर्ट झालं होतं आयान भगवान म्हणून एक युवक आहे ते व्यवसाय त्यांच्या भाजीपाला विक्रीच्या त्यांना काही मुलांनी मारहाण केलं आणि त्यांना आणि त्यांच्या एक साथ साथीदार आहे जुविन ते दोघं जणांना मारहाण केलं म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं आणि त्याच दिवशी आ, रायट अलॉंग विथ हटच्या गुन्हे दाखल करून पुढील तपास सुरू केलेला आहे त्यापैकी तीन आरोपी अटक केलेले आहेत आणि ते अजूनसुद्धा न्यायालयीन कोठडीत आहे आणखी नऊ आरोपी आयडेंटिफाईड आहे नावाने हाय एकूण बारा आरोपी आयडेंटिफाईड आहे त्यापैकी जे बाकी सहा आज ताब्यात घेऊन पुढील तपास पुढील अटक प्रक्रिया सुरू करत आहेत उर्वरित जे तीन आहेत ते पण शोध प्रक्रिया सुरू आहे आणि त्याच दिवशी ज्या दिवशी यांच्या कंप्लेंट होतो त्याच दिवशी एक पीडित महिलाचा कंप्लेंट होतो यांनी त्यांच्या दुकानासमोर येऊन छेडकाणी करत आहेत वगैरे वगैरे त्यानुसार एक तीनशे चौपन्न बारावी कलम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलं होतं आणि एक विधी संघर्ष बालिका आहे तिचं एक कंप्लेंट आहे त्यावर एक तीनशे छोपन विथ पोक्सो ऍक्ट याच विरुद्ध म्हणजे हे आयान भगवान जे आहे त्यांच्याच विरुद्ध पुन्हा दाखल केले करण्यात आलं होतं सो so, एकंदरीत आतापर्यंत तपासामध्ये हे निदर्शनास आलेलं आहे ते काही टेक्निकल एव्हिडन्स पण आम्हाला मिळालेले आहेत मोबाईल फोन वगैरे जप्त के करण्यात आलेले आहे त्यामधून पर्टिक्युलरली जे जे कोणी फोनपेवर पेमेंट केलेलं आहे त्यात उघड उघड त्यांचा नंबर मिळत आहे समोरच्या व्यक्तीला त्यामधून काही डी पी डी पी असो किंवा स्टेटसमध्ये जे काय आहे ते डाउनलोड करून आपलं मोबाईलवर ठेवायची किंवा त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करायची चॅट वगैरे अशा प्रक्रिया आहेत त्यामधून हे जे पहिले तीनशे छोपन दाखल करण्यात आलं होतं त्या फिर्यादीच्या नेतेवाईकांना पहिले फिर्यादींनी कळवलं आणि त्यामधून हे पूर्ण प्रक्रिया आलेल्या आहेत यात जे कोणी कायद्यात हातात घेतलं ते चुकीचे आहे आणि त्यांच्यावर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यावर कडक कायदेशीर कारवाई शंभर टक्के करण्यात येईल ॲट द सेम टाईम या विषयामध्ये काही कम्युनल कलर देण्याचा प्रयत्न चालू आहे असा निदर्शनास येत आहे जे गोष्ट तीनशे चौपन्न म्हणजे एक महिलांच्या छेडखाणीमधून सुरू झालेल्या आहेत आणि त्यांच्या नेतेवाईक आणि त्यांच्या मित्रांनी हे कृती केलेलं आहे त्यांनी जे कायदा हातात घेतलेला आहे ते अत्यंत चुकीच्या आहे कोणी अशा करू नये आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांना आम्ही एक गुन्हेगाराला जे आ, आ, कारवाई करणार आहे तसाच त्यांच्या पण कारवाई होणार आहे पण यात काही व्यक्ती किंवा ऑर्गनायझेशन असो किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्ती असो टोटली एक कम्युनल